युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.
दिनांक 18 जुलै 2024 रोजी असोला गावात झालेल्या गोळीबाराच्या घटनेबाबत ॲडिशनल SP Archana Patil madam तसेच SDM साहेब सचिन खल्लाळ साहेब, तहसीलदार हरीश गाडे साहेब, DYSP Thorat साहेब या सर्वांनी असोला गावातील व जवळा बाजार येथील गावातील सर्व मराठा व ओबीसी समाजाला दोन्ही गटांमध्ये शांतता प्रस्थापित करण्याचा संदेश दिलाय व ही घटना ओबीसी विरुद्ध मराठा समाज नसून हा वैयक्तिक वाद असल्याचं समजतं आहे. त्यामुळे यामध्ये कोणतेही राजकारण न करता आपला जातीय सलोखा राखावा असं सर्वांनी मार्गदर्शन केलंय. तसेच जवळा बाजार येथील व्यापाऱ्यांनी प्रामुख्यानं सारंग अण्णा जवळेकर व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष तसेच माजी सभापती डॉक्टर रमेश नवले पत्रकार तसेच माऊली ढोबाळे कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक जवळा बाजार, राजेश्वर ढोबळे, शिवाप्पा भालेराव कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती जवळा बाजार, जिल्हा परिषद गटनेता व कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अंकुशराव आहेर, संजय सोमानी, नितीन दायमा, नितीन विभुते, असोला येथील माजी सरपंच ढोबळे साहेब, असोला सरपंच विष्णू नागरे तसेच गावकरी व युवा नेते बालाजी नागरे, सचिन नागरे, ND Nagare, Sanjay Nagare तसेच सर्व गावातील प्रतिष्ठित व्यापारी व नागरिक यांनी झालेल्या घटनेचा निषेध करून एकोप्यानं राहण्यासाठी सर्व परीनं प्रयत्न करणं गरजेचं असल्याचं नमूद केलंय. व जवळा बाजार व असोला येथील घटना आहे ती मराठा विरुद्ध ओबीसी नाही असं सांगण्यात आलं. तसेच कोणीही कायदा हातात घेऊन जर सोशल मीडियाद्वारे कोणत्याही समाजाचं अन्यथा त्याबद्दल अश्लील कमेंट केले असतील तर ती पोलीस स्टेशन येथे त्याची तक्रार करावी व संबंधित व्यक्तीवर कारवाई करू असं ॲडिशनल SP Archana Patil यांनी सांगितलंय. व आपापसात वाद न करता गावामध्ये शांतता व सुव्यवस्था ठेवावी. तसेच यानंतर सुद्धा जवळा बाजार मार्केट नेहमी बंद करण्यात येऊ नये असं सुद्धा प्रतिष्ठित व्यापारी यांनी सांगितलंय. आणि तसेच API Borate साहेब यांनी ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी अगदी 5 मिनिटांमध्ये आपले पोलीस शिपाई घेऊन घटनास्थळी दाखल झाले व खूप मोठा जमावा पुढे स्वतः समोर येऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्यास त्यांनी प्रयत्न केले व त्यांना त्या ठिकाणी यश सुद्धा आलं व मराठा बांधवांनी सुद्धा त्यांना सहकार्य केले व इतर ओबीसी बांधवांना कुठेही दुखापत झाली नाही असं सुद्धा यावेळी सांगण्यात आलंय. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा मराठा व ओबीसी वाद नाही असं या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे.
त्याच्या अनुषंगानं तर गावात शांतता आणि गावाची सुव्यवस्था व्यवस्थित राहावं, गावातला जो आजपर्यंत एकोपा आहे तो कायम त्याच पद्धतीने टिकावा, कुठलाही जातीभेद न करता तो गावातल्या घटना जे काही हे आहेत ते बाकी समाजानं त्याच्यात सर्व समाजानं हे न होता ज्या घटना आहेत त्या घटनाला सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन त्या घटनाला तोंड देणं आणि त्याच्यातून गावाचा जो एकोपा कसा राहील, शांत कसा राहील त्याच्यासाठी प्रयत्न करण्यासाठी ही शांतता कमिटीची बैठक आज गावातील असोला गावातील सर्व समाजातील प्रतिष्ठित नागरिक, पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच आणि बाकी जे ग्रामपंचायत सदस्य असतील, पत्रकार मंडळी, तसेच जवळा_बाजार येथील सरपंच, उपसरपंच आणि मार्केट असोसिएशनचे जे व्यापारी संघटनेचे अध्यक्ष, बाकी प्रतिष्ठित नागरिक आणि इतर समाजाचे प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. सर्वप्रथम त्यांचं स्वागत करून आजच्या या शांतता कमिटीला सुरुवात करतो. आजची बैठक काल घडलेल्या घटनेच्या अनुषंगानं गावात शांतता राहण्यासाठी आयोजित केलेली आहे. घराला कोणी धक्कासुद्धा लावला नाही, म्हणजे हे गावाचं खूप चांगलं मोठेपण त्याच्यात समजावं किंवा इतर समाजाविषयी एक कुबरंसुद्धा कोणी काढले नाही. जो आरोपी आहे, ते जो काही द्वेष होता, जे काही त्यांच्या भावना होत्या त्या आरोपी विषयी होत्या आणि तो आरोपी सोडून इतर कुठल्याही म्हणजे समाजाला त्यांनी दुखवण्याचं काम कालच्या घटनेत झालेलं नाही. कुठलाही तसा प्रकार घडलेला नाही. म्हणजे गावातली शांतता आजही त्याच पद्धतीने आहे. जी घटना मी स्वतः म्हणजे 5 मिनिटाच्या असोला पाठीवर होतो आणि ती घटना कळाली, तसं गावात गेलो तर ती सगळी परिस्थिती मी स्वतः हँडल केलेली आहे. त्याच्यात असं कुठल्याही दोन जातीचं मला त्याच्यात काही दिसलेलं नाही. फक्त जे घडलं ते एका आरोपीमुळं घडलं आणि त्या घटना घडलेला लोकांनी जे काही त्याचा रोष होता तो व्यक्त केलेला आहे. आणि त्या पद्धतीनं गावातली जे एवढ्या याच्यात देखील त्यांनी म्हणजे दोन समाजात आणि दोन जातीमध्ये कुठलीही तेढ रात्रीच्या घटनेमध्ये निर्माण होऊ दिली नाही. ही खूप मोठी चांगलं त्या आजही गावाचं जे काही नावलौकिक आहे आतापर्यंत ते मानायला पाहिजे. यानंतर कोणाला काही सूचना सांगायच्या असतील तर त्यांना सांगू शकता. ॲडमिट आहे आणि तो पण ताब्यात आहे. बाकी इतर आरोपीचा शोध घेणं चालू आहे आणि त्या अनुषंगानं जी कडक कारवाई जी आहे, कायदेशीर कारवाई, FIR दाखल झालेला आहे आणि पुढची प्रोसेस चालू आहे. तर याच अनुषंगानं काही गावकऱ्यांच्या किंवा काही प्रतिष्ठित नागरिकांचं काही सांगणं असेल, काही सूचना असतील तर त्यांनी कृपया सूचना करावी, त्या पद्धतीने हे करता येईल.
कोणाचं घेऊ दिलं नाही. समजा जे तिथं होते आणि त्याच्यावरच करा म्हणलं, अजिबात दुसऱ्या माणसाच्या, निर्दोष माणसाला मदत करण्याचं काम करायचं नाही आणि गावचा सलोखा आणा बिघडू द्यायचा नाही.
कोण्या जातीचा असलो, तुमच्या समाजाचा असो की आमच्या समाजाचा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसाला पाठीवर घालू.
आपला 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 पहिला प्रश्न. मग माझं म्हणणं की बुवा तुम्ही सगळ्यांना पोलीस प्रशासनानं, पोलीस प्रशासन तिथं असताना जी ऍक्च्युअल घटना घडली मॅडम, तुम्ही 100% करा, आम्ही त्या गोष्टीला सहमत आहात. पण तुम्ही जर काही चुकीचं करत असाल, आम्ही आता विनाकारण चुकीचे गावातले 50 माणसाची नावं द्यायची, याईनं गोळ्या झाडल्या मारलं, हे जमतंय का? गाव पेटवायचंय का? हे करायचं नाही. आणि दुसरी गोष्ट मी सगळ्याला सांगत असतो, पहिल्यापणापासून सांगतो साहेब, मी सगळ्या समाजासंग राहतो. आज माझे SC बांधव सुद्धा इथं आहेत. आम्ही एकमेकाच्या ताटात जेवतो की बुवा आपण विचार काय करायचा की बुवा आपण जर प्रकाश आंबेडकरवर जर टीका टिप्पणी केली तर माझा SC बांधवाच्या भावना दुखवतात, याचं मन दुखावतं, कारण ह्यो माझ्यासोबत आहे ना. ते प्रकाश आंबेडकर, जरांगे पाटील, मुंडे घराणे हे राहतील तिकडं, पण आपण त्या नेत्यावर टीका केल्यामुळं माझा समाज बांधव जे दुखावलाय, ह्या गोष्टीचा प्रत्येकानं माझं मत आहे की बाबा टीका टिप्पणी करू नका. व आता सध्या सेन्सिटिव्ह प्रकरण आहे आणि जे कोणी चूक करत त्याला 100% साहेब शिक्षा द्या.
100% सजा.
आमचं अजिबात दुमत नाही त्याच्यात. हा, आता राहिला प्रश्न जवळा मार्केट बंद होण्याचा. खरं आहे, बार बारदा जवळा मार्केट बंद व्हायला व्यापाऱ्याला त्रास व्हायलाय, ही 100% खरी गोष्ट आहे. त्या जुजबी कारणानं पण ह्या घटना का घडायल्यात याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे साहेब. मला असं वाटतं की बा आपण ही शांतता कमिटी याच्यासाठीच आहे की बा सामाजिक सलोखा, प्रत्येकानं प्रत्येकाच्या जातीचा अभिमान 100% असावा, त्या गोष्टीत दुमत नाही. पण अभिमान आपण आपल्या जातीचा अभिमान बाळगतो तेवढंच इतर जातीवर टीका टिप्पणी करणं त्या मुलांना कोण दुसऱ्यानं बी हे प्रामुख्यानं टाळायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जे काही असे जर समजा खोट्या प्रवृत्तीचे गुन्हे जर दाखल होत असतील तर त्याच्यातून मॅडम थोडासा उद्रेक होईल, ही गोष्ट बराबर निश्चित आहे. तुम्ही जे ऍक्च्युअल घटना झाल्या, आता समजा गोळीबार गावात झाला, आम्ही फिर्याद द्यायचीच नाही का? मागे त्या दिवशी समजा हे झाली, टिप्पणी झाली जरांगे पाटलावर, आम्ही रीतसीरच फिर्याद दिली ना, सगळ्या समाज बांधवांना रीतसीर दिली, कुठं काय उद्रेक केला का, कोणाला काही मारहाण केली, काही नाही. मग जे आहे ते समजा रीतसीर कायदेशीर तर कारवाई करावंच लागणार ना. मग आम्ही कोणावर कायदेशीर कारवाई करायला याचा सुडाचा भावनेनं जर प्रतिहल्ला होत असेल आणि प्रतिहल्ल्यातून जर काही चुकीच्या घटना घडत असतील तर याच्यावर मॅडम तुम्हाला जातीनं लक्ष द्यावं लागणार आहे. एवढीच माझी तुम्हाला विनंती.
आधी पण एक 12 तारखेला अशीच बंद वगैरे, मग त्याच्यामुळून काहीतरी अनुचित घटना घडू नये म्हणून त्याही वेळेला आले होते. जे काही घटना घडल्या ठीक आहे, मान्य आहे की काही पोलीस प्रशासनाकडून पण हे झालेले असतील चुका, पण ते आम्ही त्यात म्हणजे त्यामध्ये सुधारणा करू आणि जे काही तुमचं म्हणणं आहे त्याप्रमाणे कारवाई पण होईल. तुमचं म्हणणं आहे की चुकीची कुठलीही तक्रार, आता तक्रार जी दिली ती घेणं तर आम्हाला भाग आहे, पण ते हां त्याच्यानंतर तपासामध्ये काय करायचं, कुणाला अरेस्ट करायचं किंवा कुणाला हे करायचं, ह्या गोष्टी हां ते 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 आमचं तपासामध्ये होईल की निर्दोष व्यक्ती कोणालाही अन्याय होणार नाही.
व्हेरीफाय करणं नंतर तुमचं नाही, निर्दोष व्यक्तीला शिक्षा झालीच ना पाहिजे, अन्याय होणार
हां, आणि तपासामध्ये ह्या पुढच्या गोष्टी होतील. जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा झालीच पाहिजे हे आमचंही म्हणणं आहे, पण त्याच्यामुळे गावातलं वातावरण बिघडू देऊ नका.
झाली पाहिजे.
आता काल आम्ही गावामध्ये गेलो, म्हणजे गावाचं खूप चांगलं सहकार्य होतं. म्हणजे सुरुवातीला बोराटे साहेब तर एक 4-5 कर्मचाऱ्यासहितच होते, पण एवढ्या मोठ्या मॉबसमोर पण गावाचं खूप चांगलं सहकार्य होतं. पण आणखी ज्या काही अनुचित घटना आहे, आपण जे ज्येष्ठ नागरिक आहेत की अनुचित घटना जी समजा झाली, जाऊन हे करणं हे कुठेतरी आपल्याला आणखी टाळता आलं असतं का, हे पण आपण जरा बघणं. कारण ठीक आहे तुम्ही म्हणता तुमचा हा विषय गावातला आहे, पण सोशल मीडियावर त्याला आता असं रंग दोन जातीचं किंवा दोन समाजाचं त्याला रूप देण्यात आलं, त्याच्यामुळं आजूबाजूच्या गावांमध्ये किंवा जे तुमच्याशी संबंधित पण नाही अशा शहरांमध्ये काय मेसेज जातोय की हिंगोलीमध्ये अशा अशा दोन समाजामध्ये घटना घडली.
त्याचा रोष होता तो व्यक्त केलेला आहे आणि त्या पद्धतीनं गावातली जे एवढ्या याच्यात देखील त्यांनी म्हणजे दोन समाजात आणि दोन जातीमध्ये कुठलीही तेढ रात्रीच्या घटनेमध्ये निर्माण होऊ दिली नाही. ही खूप मोठी चांगलं त्या आजही गावाचं जे काही नावलौकिक आहे आतापर्यंत ते मानायला पाहिजे.
त्यानंतर कुणाला काही सूचना सांगायच्या असतील तर त्यांना सांगू शकता. त्यानंतर मग म्हणजे समाजाला त्यांनी दुखवण्याचं काम कालच्या घटनेत झालेलं नाही, कुठलाही तसा प्रकार घडलेला नाही. म्हणजे गावातली शांतता आजही त्याच पद्धतीने आहे. जी घटना मी स्वतः म्हणजे 5 मिनिटं.
तुम्ही सगळ्यांना पोलीस प्रशासनानं पोलीस प्रशासन तिथं असताना जी ऍक्च्युअल घटना घडली मॅडम, तुम्ही 100% करा, आम्ही त्या गोष्टीला सहमत आहात. पण तुम्ही जर काही चुकीचं करत असाल, आम्ही आता विनाकारण चुकीचे गावातले 50 माणसाची नावं द्यायची, याईनं गोळ्या झाडल्या मारलं, हे जमतंय का? गाव पेटवायचं आहे का? हे करायचं नाही. आणि दुसरी गोष्ट मी सगळ्याला सांगत असतो, पहिल्यापणापासून सांगतो साहेब, मी सगळ्या समाजासंग राहतो. आज माझे SC बांधव सुद्धा इथं आहेत. आम्ही एकमेकांच्या ताटात जेवतो की बुवा आपण विचार काय करायचा की बुवा आपण जर प्रकाश आंबेडकरवर जर टीका टिप्पणी केली तर माझ्या SC बांधवाच्या भावना दुखवतात, याचं मन दुखावते, कारण ह्यो माझ्यासोबत आहे ना. ते प्रकाश आंबेडकर, जरांगे पाटील, मुंडे घराणे हे राहतील तिकडं, पण आपण त्या नेत्यावर टीका केल्यामुळं माझा समाज बांधव जे दुखावलाय, या गोष्टीचं प्रत्येकानं माझं मत आहे की बाबा टीका टिप्पणी करू नका. व आता सध्या सेन्सिटिव्ह प्रकरण आहे आणि जे कोणी चूक करत त्याला 100% साहेब शिक्षा द्या, आमचं अजिबात मत नाही त्याच्यात. हा, आता राहिला प्रश्न जवळा मार्केट बंद होण्याचा, खरं आहे बार बारचा जवळा मार्केट बंद व्हायला व्यापाऱ्याला त्रास व्हायलाय, ही 100% खरी गोष्ट आहे या जुजबी कारणानं. पण ह्या घटना का घडायल्यात याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे साहेब. मला असं वाटतं की बा आपण ही शांतता कमिटी याच्यासाठीच आहे.
युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.